घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
जनसुरक्षा कायदा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज!
महायुती सरकारने लागू केलेला महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा हा जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाही हक्क नाकारणारा कायदा आहे. या कायद्यानुसार सरकार कोणत्याही व्यक्तीला कोणतेही आरोप न नोंदवता तात्काळ ताब्यात घेऊ शकते. तसेच कोणत्याही संघटनेला बेकायदेशीर ठरवून संघटनेचे कार्यालय, परिसर व इतर संपत्ती जप्त करू शकते. त्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेच्या नावाखाली सरकार लागू करत असलेला कायदा हा सरकारची हुकुमशाही मनोवृत्ती दाखवणारा असून असा घटनाविरोधी, लोकशाही नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द करा, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे कणकवली प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्याकडे करण्यात आली. यावेळी सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख संदेश पारकर, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, देवगड तालुका प्रमुख रवींद्र जोईल, जयेश नर, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष मजीद बटवाले तसेच इतर शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
ही शिवसेनेची मागणी आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या स्तरावर, या मतदारसंघाच्या स्तरावर प्रांतसाहेब म्हणून आपल्याजवळ ते निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आमचं म्हणणं किंवा आमचं शिवसेनेची जिल्ह्याची भूमिका आपण राज्य सरकारपर्यंत पोचवा. हां, कारण
व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेणारा कायदा आहे साहेब. तुम्ही कोणालाही उद्या जेलमध्ये टाकू शकता या कायद्यानुसार. तर तुम्ही या हुकुमशाहीच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे. तुम्ही शिवसेनेची भूमिका तुम्ही राज्य सरकारला कळवावी, अशा पद्धतीने आमची
हा कायदा जनविरोधी आहे, घटनाविरोधी आहे, लोकशाहीच्या हक्कांना त्या ठिकाणी विरोध करणारा आहे आणि म्हणून संपूर्ण शिवसेनेची या महाराष्ट्रातल्या देशातल्या विरोधी पक्षांची मागणी आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये हा कायदा त्या ठिकाणी रद्द करण्यात यावा. हा कायदा म्हणजे एक आणीबाणी आहे, एक दडपशाही आहे, एक मुजोरी आहे, सत्तेचा माज आहे आणि हा कायदा त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. त्याच पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, त्याचप्रमाणे घटनाबाह्य अशा प्रकारचा हा कायदा आहे, लोकांच्या अधिकारावर त्या ठिकाणी अतिक्रमण करणारा आहे, जनतेच्या मूलभूत अधिकारावर त्या ठिकाणी गदा आणणारा अशा प्रकारचा अधिकार आहे. आणि म्हणून या सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं अलीकडेच बांगलादेशमध्ये असेल, नेपाळमध्ये असेल, ज्या राष्ट्रांमध्ये जनतेचा उद्रेक झाला आणि लोकांनी मग त्या ठिकाणी सगळी जी सत्तास्थानं होती, मग राष्ट्रपती असेल, निवास असेल, पंतप्रधान असेल, मंत्री असतील, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांचा विरोध झाला, कारण त्यांनी मीडियावर बंदी आणलेली होती, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होता, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात होती, या सगळ्याचा उद्रेक हा नेपाळमध्ये झाला आणि तिथल्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी देश सोडून जावं लागलं. आणि म्हणून तशाच प्रकारचा कायदा हा पुन्हा या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर या कायद्याचा दुरुपयोग त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच पद्धतीनं जे काही शांतता पद्धतीनं आपण जे आंदोलन करतो त्या आंदोलनाला त्या ठिकाणी आक्षेप येऊ शकतो आणि त्याचबरोबर जे विरोधक विरोध करतायत त्यांना बेकायदेशीर ठरवलं जाणार आहे, अशा पद्धतीचा हा कायदा आहे. आणि म्हणून हा कायदा, म्हणूनच या कायद्यामध्ये मानवाधिकार जी संस्था आहेत या देशातल्या, या राज्यातल्या, यांचा त्या ठिकाणी विरोध आहे, सर्व विरोधी पक्षांचा विरोध आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचा हा त्या ठिकाणी विरोध आहे.
कोणालाही जेलमध्ये टाकू.
आणि म्हणून महाराष्ट्रभर आज राज्यव्यापी अशा प्रकारची आंदोलनं प्रत्येक जिल्हा स्तरावर, प्रत्येक मतदार निहाय हे त्या ठिकाणी सुरू आहे. आणि या कुठल्याही परिस्थितीमध्ये हा कायदा रद्द व्हावा, जनसुरक्षा कायदा हा रद्द व्हावा, ही या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून तशा प्रकारचं निदर्शन आणि तशा प्रकारचं निवेदन हे जिल्ह्याच्या या विभाग उपविभाग प्रांताधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आमची सरकारकडे मागणी आहे की लवकरात लवकर आपण हा जनसुरक्षा कायदा त्या ठिकाणी रद्द करावा.
सुरक्षा कायदा याच्या विरोधामध्ये शिवसेनेचे शिष्टमंडळ घेऊन या ठिकाणी प्रांत ऑफिसमध्ये आलेलो आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने ह्या आंदोलनाला विरोध करण्यासाठी लोक रस्त्यावर उतरत आहेत, सगळ्या संघटना रस्त्यावर उतरत आहेत आणि त्याच दृष्टीने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे जिल्हा प्रमुख संदेशी पारकर यांच्या नेतृत्वाखाली आज आमचे तालुका प्रमुख असतील, देवगडचे असतील, कणकवलीचे असतील, या सर्वजण आम्ही या विरोधकाला विरोध करण्यासाठी जमलेलो आहोत. खरं म्हणजे ही देशाची वाटचाल हुकुमशाहीच्या दृष्टीने नेण्याचा प्रयत्न या सत्ताधाऱ्यांच्या वतीने या कायद्याच्या दृष्टीने होतो आहे आणि हा कायदा रद्द झाला पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य या देशामध्ये जिवंत राहिलं पाहिजे, यासाठी आमचा हा लढा आहे. आणि हा लढामध्ये खरोखरच म्हणजे एखादं आंदोलन असेल, एखादं उपोषण असेल, हे दडपण्याचं काम हे सरकार करणार आहे. सरकार आयुष्यभर या सत्तेत राहणार आहे का ह्या हिशोबाने ह्याच वातावरणाने हे सरकार हे अनेक कायदे या ठिकाणी आणत आहे आणि हे देशातल्या नागरिकांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकार करत आहे. त्यामुळे ह्या गोष्टीला सामान्य नागरिकांचा, सामान्य संघटनेचा विरोध आहे. तुम्ही आमच्या निवेदनात वाचलं असाल की हे विधेयक कशा पद्धतीने आणण्याची विरोध करण्यात आला आणि खरं म्हणजे वॉकआउट सध्या विधिमंडळामध्ये करण्यात आलं विरोधकांचं, पण तरी पण या सत्ताधारी लोकांनी हे विधेयक मंजूर केलं आणि हे विधेयक खरोखरच एक अन्यायकारक विधेयक म्हणून हे या देशासमोर येत आहे. त्याच्यामुळे हे विधेयक रद्द झालं पाहिजे अशी सर्वांची भूमिका आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य या नागरिकांचं जपलं गेलं पाहिजे या दृष्टीने आमचं सगळ्यांची ही भूमिका आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.